हेल्दी टेस्टी प्रोटीन फायबरयुक्त हिरवे मूग आणि पनीरचे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. आपल्या शरीराला याचे भरपूर असे फायदे आहेत, जसं की पचायला हलके आहेत, वजन नियंत्रित करतं, हाडं मजबूत होतात. पनीरमध्ये ना भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस असतं, त्यामुळे आपले हाडं हे मजबूत होतात. म्हणूनच आपण हे पनीर आणि मूग हे नेहमी खाल्ले पाहिजेत. आपल्या जीवनशैलीमध्ये याचा उपयोग करून घेतला पाहिजे. तर इथे बघू शकता छान आतल्या बाजूपर्यंत हे फ्राय झालेले आहेत आणि तुम्ही जर कमी तेलात याला करायचे असेल ना तुम्हाला तर शालो फ्राय देखील करू शकता. नमस्कार, Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे हेल्दी टेस्टी हाय प्रोटीन फायबरयुक्त मूग आणि पनीरचे कटलेट. तर ही रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता. तुम्ही जिम करत असाल किंवा डाएट करत असाल तर नक्कीच तुम्हाला ही फायदेशीर अशी रेसिपी ठरणार आहे. तर घरीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक करा. आपली ही जी लिंक आहे तीसुद्धा तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्याबरोबर नक्की शेअर करा. आणि आपल्याकडे कटलेट बनवण्यासाठी काय साहित्य आहे ते सुद्धा बघूया. कटलेट बनवण्यासाठी साहित्य आहे 1 वाटी हिरवे मूग आहे जे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. 1 वाटी पनीर आहे, वजनी म्हणाल तर 50 ग्रॅम हे पनीर आहे. जिरं, 3 पाकळ्या लसूण, 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रक, 1 कांदा, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि कटलेट फ्राय करण्यासाठी आपल्याला इथे तेल लागेल. आपल्याला हे मिक्सरवरती ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर आता आपण या जारमध्ये मूग घालून घ्यायचे आहेत, लसूण घालायचं आहे, हिरवी मिरची, अद्रकचे तुकडे आणि हा कांदा आहे तर हा सुद्धा आपल्याला चिरून घालायचा आहे. कांदा बघा असा चिरलेला आहे, तर हा चिरलेला कांदा या जारमध्ये घालायचा आहे आपल्याला. जिरं घालायचंय, साधारण 1 चमचाभर जिरं घेतले. कोथिंबीर, पाणी न घालता आपल्याला हे आता ग्राइंड करून घ्यायचं आहे.
वाटण जे आहे ते वाटून झालेलं आहे आपलं, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपल्याला मीडियम असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदीच बारीकसुद्धा नाही आणि अगदीच जाडसरसुद्धा नाही आहे. हे ताटामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये ना आपल्याला फक्त पनीर घालायचं आहे. पीठ वगैरे कुठलंही पीठ आपल्याला मिक्स करायची आवश्यकता नाही यामध्ये, म्हणूनच आपण यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, कारण कांद्यामध्ये ना ऑलरेडी मॉइश्चर असतं, त्यामुळे आपल्याला पाण्याची आवश्यकता भासत नाही यामध्ये. हे सर्व काढून घेतलं आहे मी ताटात. आता पनीर घालायचं आहे आपल्याला. हे जे किसलेलं पनीर आहे हे सर्व आपण याच्यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. हे छान आता हाताने मिक्स करायचं आहे आपल्याला आणि जास्त जोर सुद्धा नाही द्यायचा, हलक्या हातानेच आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. पनीर सुद्धा ना किसलेलं आहे आपलं, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त हे करा मेहनत घ्यायची किंवा असं जोर द्यायची सुद्धा गरज नाही. इझिली हे होऊन जातं, फक्त मिक्स करत जायचे आपल्याला या पद्धतीने. तेलसुद्धा कढईमध्ये काढून घेतलेलं आहे, ते मी आता गरम करायला ठेवतीये. हे बघा, छान असं आपलं हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला ना आता याचे कटलेट वळून घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने, आणि पाणी घातलं नाही ना त्यामुळे बघू शकता खूप छान असं हे मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे. कटलेटचा शेप देऊन घेऊया. बघा, पहिला कटलेट आपला बनवून तयार झालेला आहे. इतर राहिलेले सुद्धा आपण करून घेऊया. तेल गरम झालं आहे आपलं आणि इथे बघू शकता आपले हे सर्व कटलेट आपले वळून झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. गॅस स्लो आहे कारण तेल आपलं छान गरम झालेलं आहे. खालच्या बाजूला छान कलर आला आहे. आपण हे पलटी करून घेऊया.
आणि याला कलर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. छान गोल्डन ब्राऊन असा कलर याला आलेला आहे. गॅस मीडियम केलेला आहे आणि छान आता या बाजूने सुद्धा आपल्याला हे गोल्डन ब्राऊन रंगावरती फ्राय करायचे आहेत. हे आतपर्यंत असे भाजले गेले पाहिजेत, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरती आता हे फ्राय करून घ्यायचे आहेत. एक बॅच आपली फ्राय करून झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि बघू शकता तुम्ही अतिशय क्रिस्पी असं हे झालेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि इतर राहिलेले सुद्धा आपण यामध्ये फ्राय करून घेऊया. आता हेल्दी असे मूग आणि पनीरचे कटलेट बनवून रेडी झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते खूप क्रिस्पी असे झालेले आहेत. हे बघा, बघा आवाजावरूनच कळतंय अतिशय क्रिस्पी असे हे झालेले आहेत. तुम्हाला हा तोडून सुद्धा मी दाखवते आतल्या बाजूने कसा आहे. हे बघा, इझिली हा तुटतोय आणि आतपर्यंत छान फ्राय झालेला आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये जे पनीर घातलं ना ते सुद्धा अतिशय पौष्टिक असं आहे खायला. आणि तुम्ही हे डाएट करत असाल, वजन कमी करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला अतिशय फायदेशीर अशी ही रेसिपी ठरणार आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर मुलांना सुद्धा ही रेसिपी तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा मग घरीसुद्धा ब्रेकफास्ट म्हणून नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट करून देखील सांगा. अशा छान पारंपरिक आणि नवीन पद्धतीच्या रेसिपीज बघण्यासाठी Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.